सन्माननीय अध्यक्ष श्री खरात सर, माझे सर्व शिक्षक बंधू आणि तुम्ही सर्व चमकदार मोहरे. कारण या ठिकाणी आनंद होतो एका गोष्टीचा की तुम्ही पूर्वी कसे होता ना आता कसे आहात. आता इथं बोलण्याजोगं भरपूर आहे. तुमची हिस्ट्री, माझी हिस्ट्री सांगायला गेलं तर मित्रांनो, आता मित्र म्हटलं तरी काय अडचण नाही, तुम्ही मोठे झालात, भरपूर सांगण्याजोगं आहे, परंतु वेळ कमी आहे, प्रत्येकाचं लक्ष बाहेर लागलेलं आहे. आता या ठिकाणी प्रत्येकाने आपली हिस्ट्री सांगितली, पण मी या ठिकाणी तुमच्या समोर निश्चित सांगतो की मी अतिशय भयानक असा संघर्ष अनुभवलेला आहे. त्याला साक्षीदार आरे सर आहेत, वाणी सर आहेत, कांबळे सर आहेत, माझे सर्वच मित्र आहेत. मी बोलून जाईल की अगदी माझी नोकरी गेली होती तीन महिने. आरे सर साक्षीला आहे की एका वहीवर मी सह्या करत होतो. आता एवढं सांगायला वेळ नाही तुम्हाला, पहिल्यापासून वेळ झालेला आहे. आणि मला वाटायचं माझं काहीच खरं नाही, एवढं शिक्षण घेऊन, एवढी माझी सासरवाडी, सोयऱ्याचं गाव आणि माझी नोकरी जाते, एवढं माझं सर्व गोष्टी असताना मी कमी पडलो. पण त्याला कारण वेगळं होतं. जेव्हा या ठिकाणी मी कार्यरत झालो एकोणीसशे मला वाटतं नव्याण्णव ते दोन हजार या काळामध्ये, मोजकंच बोलणार आहे मी, मला माझ्या मित्रांनी दम दिलाय जास्त बोलू नको, नाही तर मी निघून जाईल. म्हटलं थांब, मी थोडंच बोलतोय, जास्त वेळ घेणार नाही मी. तर या ठिकाणी जेव्हा मी दोन हजारला कार्यरत झालो, मला असं वाटत होतं की नोकरी पण मिळाली आणि या ठिकाणी पत्नी पण मिळाली त्याच गावामध्ये, फार खुश होतो. म्हणजे बघा, एक स्टार असतात ते, आनंद होता जीवनामध्ये, फार मोठा आनंद होता. पण तो सगळा आनंदाला नंतर हिरावून जाणार होता हे मला माहित नव्हतं. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस या महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री रामकृष्ण मोरे हे जेव्हा शिक्षण मंत्री होते तर त्यांनी जी आर काढला. कांबळे सरांनी सांगितलं की आम्ही फुकट काम केलं. मित्रांनो, मी नऊ वर्ष फुकट काम केलं. किती?
आणि तुम्हाला माहिती आहे, एखादा रोजगार कामाला गेल्यानंतर त्याला जर आठवड्याचा पगार नाही मिळाला तर तो दुसऱ्या पुढच्या आठवड्याला म्हणत नाही मी त्या मालकाकडे जाईन म्हणून, अजिबात जाणार नाही. आणि आज सगळ्यात महत्त्वाचं बोलतो की आपल्या खिशात पैसा आहे, नुसती बुद्धी असून चालत नाही. पैसा जर नसेल तर आपल्याला किंमत नाही.
सरांचं आणि आभार सगळ्यांचा झाला कार्यक्रम.
हे सगळ्यात लक्षात घ्या. आज तुम्ही धावपळीच्या जीवनात वाचतायत, मी भरपूर जग अनुभवतायत.
कोण सरांचं? जाधव सर. अरे सरांचं. हां,
आपल्या खिशात पैसा असेल तरच आपल्याला महत्त्व आहे, तरच आपल्याला कोणी मोठं म्हणणार आहे, नाही तर बुद्धी असून कोणी मोठं म्हणत नाही.
दोघंच राहिले का? सर अध्यक्ष.
मी त्या सगळ्या गोष्टी अनुभवल्या, परंतु हे गाव, या गावाचं ऋण माझ्याच्याने मला वाटतं मी आयुष्यभर फेडूच शकत नाही.
ते गेले बाहेर, त्यांना जेवायला असं कर.
एवढे मोठे उपकार माझ्यावर मांडवे गावचे, एवढं मोठं उपकाराने मला त्यांनी सांभाळलंय. अक्षरशः माझ्यावरून शाळेला कुलूप लावलं होतं, लक्षात ठेवा, मुद्दाम म्हणून सांगतोय अनिल बालनर, माझ्यावरून शाळेला कुलूप लावलं होतं. आणि सन्माननीय बाजीराव पाटील खेमनर, हनुमंत पाटील खेमनर, स्वर्गवासी अशोकराव पाटील खेमनर, शंकरराव पाटील खेमनर, या सर्व व्यक्तींचं मला मनापासून सहकार्य होतं. अशोक पाटलांतर गेले बिचारे, स्वर्गवासी झाले. त्यांनी डायरेक्ट सांगितलं होतं नामदार साहेबांना, जर ह्या व्यक्तीचं काम झालं नाही तर आम्ही राजकारण सोडून देईल. कोण म्हणेल असं, कोणासाठी कोण त्याग करतं? आणि तू घाबरू नकोस, धीर दिला. धीर हा सगळ्यात महत्त्व. कोणीतरी बोलून गेलं की तुम्ही काही देऊ नका, पण धीर हा फार महत्त्वाचा. त्या धीरावर मी जगलो. लक्षात ठेवा, ज्यावेळेस मी अगदी त्या उमापच्या गल्लीला माझा खेळाचा तास चालू होता, वाईट वाटतं मला आता, माझं मन भरून आलंय. तिथं तास चालू होता आणि अक्षरशः संस्थेतून मला निरोप आला की सर तुम्ही थोडे दिवस थांबा म्हणून. पण माझ्या सर्व सहकाऱ्यांनी मला सांभाळलं, एक रुपया पगार नसताना सहकार्य केलं. आणि सन्माननीय स्वर्गवासी लोखंडे सर त्यांच्याबद्दल तर अतिशय आपुलकी वाटते की त्यांनी मला, मलाच नाही माझ्या चार मित्रांना आम्हाला दीपोळीला कपडे घ्यायचे, दीपोळीला कपडे घ्यायचे, वरून दोन दोन हजार रुपये आम्हाला खर्चायला द्यायचे. लक्षात ठेवा, स्वतःच्या पगारातून दोन दोन हजार रुपये प्रत्येक दिवाळीला कपडे ते द्यायचे. या गावातील असणारे प्रतिष्ठित काही माणसं, आता मी नाव उल्लेख करत नाही त्यांचा मुद्दाम, ते काय वाटतं राजकारण केल्यासारखं वाटतं म्हणून मी बोलत नाही. काही लोकांनी भरपूर सहकार्य केलं, स्वतःच्या खिशातून पैसे दिले. आणि आज असं वाटतंय भरपूर पगार आहे, पण त्या पगाराचं मूल्य बाजार बाजारात गेल्यानंतर पैसे खरचताना आजही अंगाला काटा येतो. लक्षात ठेवा, आज माझी फोर व्हीलर घेण्याची गाडी गाडी घेण्याची ऐपत आहे, सगळं करण्याची ऐपत आहे. माझा मुलगा अगदी दीपावलीच्या अगोदरच बोलून गेला, पप्पा तुम्हाला एवढा पगार आहे, आज तुम्ही गाडी का घेत नाही? म्हणलं तू जेव्हा पगारावर पाय ठेवशील ना तेव्हाच मी तुला गाडी घेईन, मी स्वतः गाडी घेणार नाही म्हटलं. कारण मी अनुभवलोय, माझे दिवस अनुभवलेत मी, किती कठीण प्रसंगातून आलोय मी, किती यातना भोगल्यात आणि त्या ठिकाणी यातना भोगून या ठिकाणी आज मी कार्यरत आहे. जवळजवळ नऊ वर्षे फुकट काम केलं. त्यानंतर दोन हजार नऊला ऑर्डर निघली, तीन वर्ष शिक्षण सेवक काम म्हणून केलं आणि तिथून पुढं याच गावामध्ये आज जवळजवळ मला वाटतं पंचवीस वर्ष झाली सर्व्हिस करतोय. आणि जवळजवळ मला वाटतं आता ते पुढचं काही मला माहीत नाही काय होईल ते, पण ह्या गावातच रिटायर होईल असं मला वाटतंय, असं वाटतं. आता पुढचं काही मी सांगू शकत नाही, काय बदल होईल ते नाही सांगू शकत. परंतु आज आम्ही दोन्ही जावई, एक जावई रिटायर झाले आणि एक आहे तेही याच गावात रिटायर झालेत. आणि मी पण पुढं काय होते आता मी आज काही सांगू शकत नाही. तर तुम्ही सर्वजण आलात, सांगण्याजोगं भरपूर आहे, अजून भरपूर हिस्ट्री पाठीमागं, पण एवढं काही बोलण्याला वेळ नाही आहे, भरपूर टाईम झालेला आहे. तर एकच सांगून जाईल मी तुम्हाला, नितीन बानगुडेंचं एक वाक्य आहे की जोपर्यंत आपल्याला यश मिळत नाही तोपर्यंत कधी स्वतःला कमकुवत समजायचं नाही, प्रयत्न चालूच ठेवायचे. म्हणून तुमच्यामधले जरी मित्र काही सक्सेस झालेले असतील, बाकीचे नसतील झाले, त्यांनी सुद्धा त्यांचं स्वप्न त्यांच्या मुलाबाळांकडून पूर्ण करा. लक्षात ठेवा, दिवस गेलेले नाहीत, वेळ सर्वांच्या हातात आहे. आपल्याला जरी आपलं स्वप्न पूर्ण करता आलं नाही, काहींचं उरलं असेल, वाटत असेल, काहींना दुःख वाटत असेल, जरी तुम्ही शेजारी बसलेले असाल तर पण काही काहींना दुःख वाटत असेल, हे शंभर टक्के मी सांगतो. कारण काही काही मोठमोठे अधिकारी झालेत. नाना मला नेहमी रस्त्याने भेटायचे, माझी घारी मोठे अधिकारी झाले, मला नेहमी म्हणायचे, पाहुणे नेहमी म्हणायचे. आणि तिच्या पाठीमागून तर अगदी सगळ्यांचीच रांग लागली. सरांची मुलगी प्राध्यापक झाली, गायकवाड, मला भरपूर चांगलं वाटलं. तिला तर मारायचो मी जास्त, ताईला लय मारायचो, आणि ती ताई आज अधिकारी झाली. बघा सगळेच अगदी. म्हणून काही मित्रांना जरी ते काही त्यांचं स्वप्न अधुरं राहिलं असेल तर त्यांनी भावी जीवनामध्ये आपल्या मुलाबाळांकडून निश्चित पूर्ण करा.
सर्वांना दिवाळीच्या गोड अशा शुभेच्छा देतो. सर्वांना दीर्घ आयुष्य लाभो. सर्वांच्या पुढील जीवनामध्ये जे कमी राहिलेले स्वप्न आहे ते पूर्ण हो अशी ईश्वराकडे प्रार्थना करतो आणि माझे एकदम छोटंसं मनोगत या ठिकाणी मी पूर्ण करतो.
आता जाधव सर जाधव सर आणि आर्य सर आणि नंतर आबा.
धन्यवाद.